pevgyachi bhaji अशी दिसता ही बघा.
ह्यो पेवगो नाही.
ह्यो पेवगो नाही हा, अशी टोकदार पानं नसतात, अशी गोल असतात आणि शेवटी वाईज टोक असता.
ह्यो पेवगो हो
किती पाणी येईल बघ.
थोडंसं पाणी घालून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो अजून एक रानभाजी शोधूसाठी, जिचं नाव असा pevgyachi bhaji. तर pevgyachi bhaji ही पण एक रानभाजी असा आणि ती खूप टेस्टी लागता. मागे एकदा मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते का एक दीड वर्ष झाला असात. तर आता आम्ही परत चाललो. आज आपल्यासोबत असा आरुश्री आणि आई. तर बघूया आमच्या बागेच्या तिकडे pevgyachi bhaji असता जास्त, तर जाऊन बघूया pevgyachi bhaji कशी असतात ती आणि त्याच्यानंतर तुमका त्याची भाजी कशी बनवली जातात तर आपण बघू गावतला. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. सासू सुने खय चालले?
भाजी
हां, काय चाललास?
हम्म? जातो बघतो.
बघतो रानभाजी शोधूची असा पेवगा.
भाजी
होय या बुळबुळीत चला.
हम्म पाणी बघ किती इला.
मी दुपारी
पाऊस एकदम जोरदार पडता सध्या, मध्ये त्याचा जोरदार आणि गायब होता. वातावरण भारी झाला. तर आमच्या बागेत पोचलो आता आणि पाटाचं पाणी बघा किती वाढला. पाऊस पडलो त्याच्यामुळे पाणी वाढला आणि ह्या पाणी आता ना शेतीसाठी वापरतात.
आमका काय गावात
आता लावणी वगैरे चालू झाली आहे आणि बाग थोडीशी रवली आहे साफ करूची. आज पाऊस असल्यामुळे येऊक नाही मिळाला. तर आता जाऊया पुढे, भाजी बघूया. काय गे,
सकाळ झाला हो आणि मशीन घालू
पाणी बघा किती वाढला. दुपारपासून जोरात पाऊस पडता येऊन जाऊन, त्याच्यामुळे लय वाढला पाणी. तर आता आम्ही आमच्या पुढच्या बागेत पोचलो आणि जी भाजी असा पेवग्याची ती या साईडलाच जास्त करून रुजता. चला बघूया.
ही बघ ही बघ ही बघ ज्योतिष दाखव.
हा रुजली आहे ही बघा, ही भाजी असा pevgyachi bhaji अशी दिसता ही बघा. झाडाची ओळख बघा.
ही बघ
ही भाजी नाही हा, या वेगळा दिसता. ही भाजी असा, हा काहीतरी वेगळा असा होय ना गे.
ही बघ ही बघ
ही पण भाजी नाही, ही भाजी असं कशी काढायची गे? वरचीच ना?
अशी काढायची घराकडून पाना साफ करायची कोवळी
ओके, कोवळी कोवळीच काढायची.
ह्या आई
हा वरची वरची काढतो.
ह्या पण बारक्या.
हम्म
काय म्हणतो हे माप
नको, ही बघ किती आहे. तर ही असा pevgyachi bhaji. रानभाज्यांची ओळख असणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर कसली पण काढलास तर त्रास होता.
ही कोणी कोण ओळखू शकतो.
तशी सोपी आहे ना ही. ही बघा अशा प्रकारे झाडं असतात.
ही काढायची नाही बघ.
पाना बघा.
अरे बघ ह्यो उपयोग काढायचा, ही नाही काढायची.
हा हा ताच दाखवलं मी, दाखव.
ह्यो उपयोग नाही.
ह्यो पेवगो नाही हा, अशी टोकदार पानं नसतात, अशी गोल असतात आणि शेवटी वाईज टोक असता.
ह्यो उपयोग हो ह्यो उपयोग
हा ही फोडशी म्हणून पण काढतील बरेच जण, पण ही वेगळी असता.
उपयोग नाही नाही, ती वेगळी आहे, वेगळी आहे ती.
हे रान कसला तरी हा, आणि हे उपयोग आणि तो वरसूनच काढायचो एवढंच भाग, खालची जून पानं नाही घ्यायची.
नाही, ती घराकडून अजून काढून टाकायची समजे.
चला पिशीवाले ओळखलं भाजी?
हो.
ह्याच्या आधी खाल्लं कधी?
ही बघ, ही बघ,
काय माहिती आहे?
माहिती नाही. आमच्या बागेत बरीचशी झाडं असत.
कुठे जाय
ही बघा, ही सगळी पुढे पण होती बघा, किती आहेत बघ
हो, ते कसं पडतो बघ. चांगली चांगली ती मुळी ती.
ही सगळी पेवगी
म्हणजे
पेवगो.
हिरी उडावली वाटतं.
हा वाऱ्यान लय पडली आहे सावळा.
मिरची वाढवून आहे मस्त. ही काय
ही भाजी खूप टेस्टी लागते ना गे, मागे आम्ही एकदा केलेलं, भारी लागतं.
चांगली लागतं वालीचे पान, वालीचे पानं हे लागतं
या साईडला सगळा रानच असा पेवगा पेवगा.
भरपूर असते.
किती रे भारी.
पहिल्याक जाग ना चांगले तेवढे होते.
हम्म
त्यांना गेल्या वर्षी वदावून नेऊन केलेले, दोन दिवस भाजीपाला नाही आता.
ही भाजी ना टेस्टी लागता. ही आणि फोडशीची दोन भाजी मी खाल्ले ना, मग का भारीच लागले.
असंच बारीक बारीक मोकळं एवढी कसं रानच आहे.
खूप किती आहेत बघ. हेका कसले ह्या इले पांढरे पेवगोच आहे ना पण ह्यो माहित नाही कलर आहे का.
<laughs> कलर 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 येईल होतो.
नॉर्मली कलर नसता हे बघा, सगळे प्लेन असत. एका कलर इलो कसो काय माहित.
झाली काय बघ या का किती हाती बघ.
किती हा बघ, पिशवीभर काढल्यान. ता बघा पिशवीवाला,
पिशवी भरली, बस झाली.
पिशवी भरली, बस झाली. ही पुढच्या टायमात गावात नाही तर कोणाक तरी दुसऱ्यांका गावात. चला बस झाली आता. तर ही बघा एवढी भाजी काढलो. आता घराकडे जाऊन हिची भाजी बनवूची आता.
एवढी म्हणजे हेसून एवढी आहे.
एवढी पिशवी भरली.
हम्म.
चला आता घराच्या दिशेने जाऊया. पाऊस भरलो हा बघा कसलो. पाटाच्या पाण्यात मजा येता. आम्ही पहिले ना ह्याच्यात बोटी सोडायचे, रेस लावायचे बोटीने. तर घरी पोचलो आणि आता ही भाजी धुवून घेऊची आहे.
म्हणजे आई बोलतात कवळी पहिले काढूची आहे.
हम्म. आणि त्याच्यावरती ना हे मातीचे कण उडाले आहेत ते धुवचे.
हम्म.
किती हा बघ,
कशी जायचं ते दाखवते बघ. ही घेऊ नको ही एवढीच घे.
एकदम वरची घ्यायची, म्हणजे ह्याच्यात पण तुमका वरची काढून घेऊची आहे.
ह्याच्यातली किती पानं घेऊ?
ही बघ तुका दाखवते. जाडी ही कालची ही घेऊ नको.
हम्म जुनत कैची कैची
समजते ही.
कोवळ्या पानांचीच भाजी होता मस्त.
ही घ्यायची आणि धुवायची. काढून टाकते माप होत एवढी कसं करू.
हम्म योगो कोण इलो ऐ
ते घे कुठे
मोडून घेतात, त्याच्यानंतर धुतली.
अशी पानं काढायची. आम्ही अगोदर असलीच पानं बिना घेऊन येऊ.
हम्म.
अकडे बिरमुळे नाही आमच्या घरी, बिरमुळे लय खणून घायले पण नाही अकडे.
ते खणून काढतात ते ना घायले म्हणजे हे
बिरमुळी म्हणजे
तुका नाही पण कंदमुळा आता काही ये
कंदमुळा आमच्या तिकडे पण गावत मध्येच, पण आता ते ओळखाक येत नाही.
ते कणगे
नाही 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 रानात असतात.
कंदी नाही गो, रानातले झाड. आम्ही ना इकडे गायले काय होत आमच्या घरी गायले घातले.
घायले म्हणजे
गायले खंता खंता दडून खाऊ काय सूर्याक दाखवलं काय कडू झालो. बटाट्या झाल्या असतात.
म्हणजे काय असतं, वेल असता.
एवढी एवढी झाडं असतात जमिनीत खणायची अगोदर ढोंग.
हां, आताशी गावतात म्हणजे आमराडाक गावतील.
होय ना, इकडे नाही होत ती झाड आता तरी लांब होळारी गावत आमच्या.
लपवून खाऊ काय.
हम्म, नाही तर कडू लागतात. सूर्याक दाखवलंस काय कडू झालो गायलो.
हम्म.
आणि संध्याकाळचा
हा,
अशी तुमची समज असा.
खाला तर
संध्याकाळ आता कधी का
संध्याकाळचा खाऊ शकतो असं बाहेर काढून, मग लपवून खाऊची गरज नाही.
हम्म.
सूर्य दिसत नाही त्याका.
हम्म. संध्याकाळचं नसतं सूर्य, मग चंद्र असता ना.
आम्ही अगोदर लहान असताना ढोरारी जायचो ना, पाड्यांची आबा होती आमची ना, आमका द्यायची खणान गो.
हम्म. हां,
आणि सांगायची का वळखाचं काय हैसं नाहीच झाडा ती तिळा तरी पानं असतात ती हय नाही ती त्याला.
तुका ओळखाक येतात ती ओळखाक येतात कशी झाडं असतात ती?
मी इल्यापासून हय बघले.
मामाकडे गेले काय दाखवूक सांगतले.
मामा आता मामा तो समजायची नाही तेव्हा मामा नानत आमच्या बघण्यात होय तर मामा येऊन लहान आमच्यापेक्षा.
काय बोलते, बरीच अशी झाडं असतात जी आपण खाऊ शकतो खानान,
काय नाही काय सगळं खातात, आमका माहिती नाही.
फक्त त्यांची ओळख होई.
हां, बघून खाऊ काही काय खाता नाही, त्रास होईल,
हो, काय खाला काय झाला, धावा डॉक्टरकडे.
त्रास होता काहीतरी खाल्लं.
बघता बघ कसं मगासपासून.
आपल्या माहितीचा ना तच खायचं झाडं.
हम्म.
फागला तुझा येतं या
फागला फागल्याचे
फागला शोधूक होई. तू खाल्लं गो फागला?
I think खाल्लंय मी.
फागला बऱ्याच जणांकडे मिळतात हा, बाजारात पण येतात बरीच.
katla katla katla
काटेरी झाडं ना असं काटे
हां, काटला
काटेरी झाडं नाही त्याका,
म्हणजे काटे असतात साईड
ते काय असतात ते बारीक बारीक फणसासारखे.
ते कुसा कुसा असतात ती,
हां, फणसासारखे.
तीच कुसा बरोबर.
हम्म.
कुसा कुसा ना कडेने सायटी कुसकुशी
एवढी भाजी जमा झाली. ह्यो पुढे पुढे येता दोन पावला. घे.
कोवळी कोवळी ती
ह्यो काय करता?
काय रे लाडू तुझा? हा लाडू
लाडू म्हणता मासे नाहीत, ह्या काय आणलास रानपालो?
कशी गो पानं चांगलं असतंय रान
ए रानपालो खातलो <laughs>
रान.
आज जो हे असा म्हणजे नॉनव्हेज खायचा दिवस नाही.
काय?
ही बघ, ही पानं तर ही बघ, ही जुन ही बघ
हम्म. ही जून आहेत ना सगळी.
जुन यांचा काय उपयोग नाही.
बस झाली एवढी.
आडसून हाडला तर
ही बघा एवढी भाजी गावली आणि ही जून पानं गावली.
हे टाकून द्यायचे, त्याला धुवून हाडा, टाकून देते मी अशीच नाही लांब
ही आता टाकून द्यायची असं.
अशीच तोंड होतात.
हम्म.
अडचण नाही.
ह्यांना जा ह्यांना जागा धरला नाही बघ झोपाक.
येलो
ह्याचं पाणी पडला कोडच्या सुतान,
येलो
येलो नाही हे धुवो. <laughs>
ते धुवून हाडा, चिरू बाई बारीक मळू काही.
ओके.
भाजी धुवून घेता, याक याक पान धुत.
माती यावं
हम्म.
हम्म माती उडाली आहे थोडी थोडी.
पावसान ती.
ह्यो इलो आहे का वाटलं मासे साफ करत.
ह्याच्यात घाल चपट टाक.
टपा टाकू.
हम्म दुखते माती खाली जाते.
<laughs> लाडवा थंडी लागली.
पळाली.
तीन चार वेळा असं धुवून काढला.
काय नाही जातली पण कुळकुळीत पान असेल माती जखम लागली.
हम्म.
पावसामुळेच हे लागली नाही नाही माती लागत त्याला उंच जागा असतात त्यांना.
हम्म फ्रेश ranbhaji.
कसली नाही रानभाजी, सगळे रानभाजी असतात खावचे, पण लोकांका माहिती नाही काय खातात नाही काय नाही.
हम्म
काय कुळं खातात, fodshi bhaji खातात, bharangi bhaji खातात, परत त्या ह्याची भाजी खातात, काय त्या अळवाची बाटये खातात, घोट्याची येल खातात.
आणि
कसली नाही भाजी काय. अजून लोक आणि आणि कसे शेवल्याची भाजी खातात.
लय रानभाजी असत. हम्म भाजी मस्तपैकी धुवून झाली हा आणि आता ती चिरूची असा. बारीकच चिरूची आहे गे. काय म्हणते?
लुकलुकीत होतली
लुकलुकीत.
वालीची भाजी सारी होतली, कडक नाही ती.
ओके. यांना जागा बघलं कशी धरले ना. कापूक बरी आहे, मोठी मोठी पानं असल्यामुळे. ही बघा,
कवळी आहेत पानातल्या
चिरून किती कमी झाली ब
हम्म.
आणि शिजली काय अजून कमी होतली.
अजून कमी होते.
दिसा होती पिशवीभर.
पण ते हे केले ना, म्हणजे कवळी कवळी पानं काढली.
हम्म अळूवड्यासारखी दिसत ती.
अळूच्या पानातली
हम्म मोठी पानं आहेत ना त्याची.
पातळ करू काय
हा ना, भारी लागतात.
हिरवी मिरचीचा माहिती आहे
हम्म
काय आता?
पातळ
पातळ अळू, अळूचा फतफता.
हा.
हिरवी मिरचीचा करतो तो.
चला, भाजी तर कापून झाली आहे, चिरून झाली आहे. आता पुढे बघूया काय करतो. आता ह्याच्यात मीठ टाकता. त्या दिवशी पण मीठ टाकून मळलेलं ना गे कुड्याचे शेंगे,
हम्म. मीठ टाकलं काय? हो.
म्हणजे प्रोसेस सेम असता बऱ्याच भाजींची.
गुळगुळीत असतं ना होय.
पण हे उकडून घेऊची नसणार हो आई.
नाही नाही काही नाही, वाली तरी पडले.
हां, आपण कुड्याचे शेंगे उकडलेलो, याच्यात डायरेक्ट मीठ टाकून मळून घेता.
ही नाही, ही काही कडू नाही आहे. ही कडू नाही आहे. अशी रगडून त्याचं पाणी काढू काय दोन हाताने जोरान, समजलं?
हां बरोबर. जोरात
दोन हाताने रगडू बाई.
भाकरी मळतात तसा,
हा, एक होत चुरडून चुरडून हे पाणी येतं, असं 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 करून म्हणून काढू काय. तुझं काय होता?
त्याचा हात दुखता त्या साईडला,
कसं
नाकात काहीतरी गेला त्याच्या.
तू नका तसं जाय.
हम्म,
कोर होता तशी सुजला आहे.
बघूया.
नर पेचलो हा त्याचो.
कोर घाली.
त्याच कोर झाल्यावर गेला ठणके बसतात.
तुका काय लावतो?
भाजी मळता, त्याच्यासून आता पाणी येतलं काय गे?
पाणी येतलं तर बुळबुळी.
परत ही धुवची आहे काय?
नाही तर नाही.
फक्त पिळायची?
पिळायची जोरदार.
ओके, माका वाटलं परत धुवची आहे की काय.
नाही नाही, वादालेला.
पाणी येऊक सुरू झालंय बघ.
हम्म.
पाणी बघ असं बाहेर येता. हा असा
पिळून काढतो
त्याच्यात पीळ एकदम जोरात आणि मग ह्याच्यात ठेव.
जोरान पिळू काय, दोन हाताने, दोन हाताने पिळू काय.
लाडू कसं मळतात वळतात तसं.
असं बघ.
हा तसा थोडा थोडा घे, नाही
आणि ह्या पाणी परत होताला मिक्स.
नाही, इकडंच घे.
नाही थोडा थोडा घे आणि मळलेला हकडे टाक.
एकदम पाणी येतच घे आणि पिळ. पाणी काही जाईना आता, आता पाणी राहू त्याला शेवटाक खालीच ना.
ड्रायव्हर शिकत आहेत. ह्याच्यात पीळ, ह्याच्यात पीळ आणि सुक्या तकडे टाक.
हा.
आधी क्लच दाब मग गिअर टाक.
हम्म. आता हे टाक.
पहिल्यांदाच बनवता भाजी.
हा, आता त्याच्यात टाक.
हं, चुकलेली हडे शिकता.
काय नाही होत, धुतली म्हणजे.
रव्याचो लाडू. हिरव्या पाणी किती पाणी येईल ब
ठीक आहे.
ह्याचा.
पाणी तर पाणी सुटला त्यात काढू काय होते.
आता खळखळीत झाली भाजी,
हम्म?
सुकी सुकी.
म्हणजे मुळ्याच्या भाजीसारखी बनवतात.
मुळ्याची पण पिळतात काय?
हो, मग
ओके,
पाय भरलं माझं बसान.
दमलं
क्या लगता है आपको?
वाटता दमल्यासारख्याच. आता पुढची भाजी बनवची आहे तुकाच.
हो, तुम्ही बनवताला आज, मी तुमचा व्हिडिओ करतले.
होय काय?
प्रत्येक टायमिंगला आम्ही बनवायची काय?
या धर मिरच्यो कांदे.
<laughs> मिरची कांदे काप आता चल.
मी टेस्ट करतलय भाजी. आता पुढची प्रोसेस. I चावतं काय पिसावलो बोको. मिरचे कापूक घेतल्यानत. किती मिरची लागते रे?
नाही कसं तिखट जातं.
तिखट. कांदे किती?
दोन
दोन कांदे. आजची भाजी आपण बनवतो चुलीवरती. तर कढई ठेवल्या ना, आणि या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं बघूया.
कांदा, मिरची आणि ही डाळ
ही डाळ भिजत ठेवलेली किती मिनिटं?
भिजत ठेवलेली. झाली पंधरा वीस मिनिटं.
कसली आहे? चणा डाळ ना?
हम्म.
चणा डाळ, खोबरा थोडासा, कांदा, मिरची, भाजी, मीठ, तेल,
थोडंसं खोबरं आणि मीठ लागतं ना. हम्म. आणि हे हा भाजी जे जातली ना खोबरं वगैरे टाकून ते आपला हे कसला म्हणतात आपला खोबरेल तेल घालायचं वरती, मग चांगली लागतं.
हां खोबरेल तेल. ओके, टेस्ट येता.
हम्म.
सगळ्यात आधी तेल,
मिरची टाकून घ्या.
मिरची आणि कांदो
उडाचा टाकूया ना.
फोडता मिरची,
हम्म. <laughs>
कांदो मिरची टाकले ना तेलात. आग बघा कसली पेटली आहे.
पाऊस बाहेर असं चालू.
हम्म. कांदो नरम झाल्यावरती चणा डाळ भिजत ठेवलेली.
डाळ टाकून ती शिजवून घ्यायची. थोडंसं पाणी टाकून,
हम्म. डाळीत टाकता असा मीठ थोडासा.
थोडासा मीठ.
परत भाजीत टाकतेलास काय?
नाही.
भाजीत मगाशी टाकलास ना
हम्म. म्हणजे मळून हे केलेलं होतं त्याच्यामुळे आता थोडासा टाकला.
शिजताना. हम्म. आता ही डाळ शिजवायची, त्याच्यानंतर भाजी.
थोडासाही पाणी टाकू ना ह्याच्यात.
वाफा वरून काढू
हम्म. थोडंसं पाणी टाकतोय.
ओके,
मग झाकण ठेव.
थोडासा पाणी आणि त्याच्यानंतर
झाकण टाक.
हम्म.
झाकण.
चमचा कांदा लागलो होतो काढतोय.
हम्म. शिजवून दे आता डाळ.
हा
दहा पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आता शिजली असते ती.
हो शिजली.
हा, डाळ शिजली आपली. आता त्याच्यात आपली भाजी. वा मस्त.
थोडंसं पाणी घालून घेऊया.
भाजीत पण
आई पाणी बघा एवढा बस झाला काय?
हा पुरे.
बस झाला. ओके, आता या परत झाकून ठेवायचं काय?
हो.
हम्म. आता किती मिनिटं गे?
दहा पंधरा मिनिटं शिजा करू.
अजून दहा पंधरा मिनिटं.
आईला मी असं ठेवलंय ते बघा ना, कडसून लागून कसं झालं ताट.
हा रे, कलर बदललो झाकण्याचो.
काळा झाला.
गाडी झाका लावली.
बघ उघडून. पाणी तर सुकला वाटता,
आई शिजली.
पाणी सुकलं
थोडासा वाटतं ना,
हम्म.
आणि मुरा पाहिजे बाले बाई सुका पाहिजे आणि मुरा पाहिजे दोन.
ओला ओला दिसता. आणि या साईडला हे बघा शेंगे उकडत ठेवले नाही, सॉरी भाजत ठेवले नाही.
भाज उकड.
उकडत काय?
पाऊस पडता बाहेर आणि हे शेंगे खाऊक मजा येता भाजलेले. माका उकडलेले आवडतात ना, म्हणून तोंडात पटकन उकडलेले येईल.
होय का? उकडलेले आवडतात.
आता पाच मिनिटात ही भाजी होईत वाटतं. हो, उकडलेले आवडतात.
नाही असं ठेव उघडा
आता उघडत आहे. तुझी काय येत काय
आहे.
पाणी.
तर भाजी आता पूर्णपणे सुकली आहे आणि त्याच्यात आता
असं चरचर आवाज येता.
खोबरा टाकलाय ना, किसलेलाच डायरेक्ट.
खोबरा. हम्म.
वा, तर भाजी आता तयार होताच हा.
थोडस तेल टाकते.
आणि त्याच्यावर आता ह्या खोबऱ्याचं तेल टाकलं ना, ह्यानं काय होता?
हम्म.
वास चांगला येता.
वास चव भारी लागता पण.
येईल.
हम्म. अरे रे बाहेर गेला.
ओके, वास पण चांगलो येता आणि चव पण बरी लागता.
ए बाहेर किती जाता?
बाहेर कशा?
पावले.
जास्त झाली, आपण कमी कमी म्हणत होतो पण.
हा.
थोडीच खाली तुला पोळी.
हम्म.
असं ते नाही घेतलं.
बऱ्यापैकी झाली भाजी. चला भाजी आता तयार असा, आता रवलो टेस्ट करूचो वेळ.
हम्म.
तर मित्रांनो आता जेवक घेतलं आणि आता भाजी बघूया कशी झाली आहे ती. टेस्ट करते. मस्त झाली आहे.
नक्की.
फोडशीची भाजी लागते ना तशीच लागता.
हम्म.
fodshi bhaji आणि ही भाजी बऱ्यापैकी सेम लागतात आणि भारी लागतात दोन्ही. चला आता आम्ही जेवण घेतो, जेवण झाल्यावरती तुमका भेटतोय.
हम्म.
तर मित्रांनो आज आम्ही जंगलातून pevgyachi ranbhaji शोधून आणलो आणि त्याची मस्तपैकी भाजी बनवलो. तर भाजी एक नंबर लागता आणि हे जे सगळे जंगलातले रानभाजी असतात ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात आणि लागतात पण खूप भारी. तर तुम्ही ही pevgyachi bhaji कधी खाल्लाच काय तर आपण माका सांगा आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलो तो देखील कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your